आपण म्हणतो झाडे लावा झाडे जगवा, परंतु झाडे लावली तर ती जगवायची कशी? आणि ती जगवण्यासाठी आम्ही दरवर्षी जंगलामध्ये कंपाऊंड करत असतो. तर ही बघा बांबूची झाडं आहेत जी लावलेली आहेत, ती वरच्या ज्या फांद्या आहेत त्या तोडून त्याची कंपाऊंड करतात. ही आई कंपाऊंड करते आणि हे जंगल रक्षण करण्याचं काम फक्त आपले आदिवासी बांधव करतायत. जंगलामध्ये सर्व ठिकाणी अशी दरवर्षी मे महिन्याच्या सुट्टीमध्ये ही कंपाऊंड केली जाते. तर आपण फक्त झाडे लावून आणि त्याचे नारे देत बसण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष कृती केली पाहिजे. तर मित्रांनो, पाच जून पर्यावरण दिवस असतो आणि पाच जून या दिवशी पर्यावरणच्या दिवशीच फक्त आपण झाडे लावा झाडे जगवा असे नारे न देता आपण कंटिन्युअसली जी झाडं वाढलेली आहेत त्याचं जतन केलं पाहिजे, रक्षण केलं पाहिजे. तर बघा हे किती मेहनत लागते. बघा कसं एकदम ते काटे बिटे असतात ते त्याची कदर न करता ह्या झाडांसाठी फक्त आणि फक्त झाडांसाठी ही सगळी मेहनत चाललेली आहे. तर बघा ही छोटी मुलंसुद्धा आमच्यासोबत येत असतात आणि त्यांना पण माहीत असतं लहानपणापासूनच की झाडांचं कसं रक्षण केलं पाहिजे. ही मोठी झाडाची सागाची झाडं आहेत, तर त्याचं आपण रक्षण केलं पाहिजे. आपल्याला शुद्ध हवा पाहिजे असेल तर ही झाडं जपणं किंवा ती जगवणं आपलं काम आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.